असं आहे की मी प्रथमतः माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, माझे नेते लाडके उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचा आभार व्यक्त करतो की नागरिकांची गरजा पुरवण्यासाठी आणि या कळवा मुंब्रा विधानसभा क्षेत्रात मूलभूत गरजेची सुविधा तातडीने पूर्ण करण्यासाठी या विधानसभा क्षेत्रासाठी लोकप्रतिनिधींनी मागणी केलेले 50 कोटीचा विशेष निधी टप्पा क्रमांक 1 उपलब्ध करून दिलेला आहे. आणि हे निधी जे मूलभूत सुविधांसाठी या विधानसभा क्षेत्रात जे तातडीची काम आहे ते पूर्ण करण्यासाठी त्याचा उपयोग करण्यात येणार आहे.
या निधीच्या माध्यमातून पुन्हा एकदा मोर्चेबांधणी राष्ट्रवादी काँग्रेस या मतदारसंघामध्ये करते का? कारण की गेल्या अनेक वर्षांपासून हा मतदारसंघ
असं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे या सर्व लोकप्रतिनिधीला ठाणे महापालिकेमार्फत 1000 प्लस 1200 प्लस कोटी रुपये आजपर्यंत उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. 2009 ते 2019 पर्यंत शासन मार्फत 100 कोटीपर्यंत शासन निधी उपलब्ध करून देण्यात आले. नुकतंच पाणी वितरण व्यवस्थेसाठी पैसे कमी पडू नये म्हणून 240 कोटी रुपये पेमेंटसाठी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. प्रत्येक वेळी पैसे खूप देण्यात आले, पण त्याच्या होवापोहा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला फायदा न होता, नागरिकांना त्याचा फायदा न होता व्यक्तिगत रूपात ठेकेदार आणि पीएनना फायदा करण्यात आलेला आहे. हिंदी बात में.
सर, तुम्ही आव्हाडांच्या विरोधात लढणार आहात का? कारण कोकण पदवीधरमध्ये मागच्या वेळेस तुम्ही उभे होतात, मात्र यावेळेस महायुतीला ती जागा सुटलेली आहे, त्यामुळे विधानसभेला अजितदादांकडून तुमच्या नावाची घोषणा होण्याची शक्यता आहे?
असं आहे का जे अजून पार्लमेंटरी बोर्ड बसला नाही. आम्ही जसे ही सीट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची होती तेव्हा एका आम्ही उमेदवारांना तिकीट दिली होती, सर्वांनी मिळून त्याला निवडून आणलं होतं. 2009ला काय परिस्थिती होती, कोण मेहनत घेतली आणि जी खरी 2009ची टीम होती ती आज ही टीम व्यासपीठावर आहे. जे 2009ला जी टीम होती ती ओरिजिनल टीम या व्यासपीठवर दिसेल, ज्यांनी राष्ट्रवादीचा झेंडा इथे फडकवलं होतं. तर जे उमेदवार पक्ष देईल त्यांना आम्ही निवडून आणणार, पण पक्षाचा उमेदवार निवडून यावा त्याची प्रथम जबाबदारी आपले अध्यक्ष परांजपे साहेबांकडे, माझ्याकडे, आमचे माजी महापौर नईम खान, आमचे माजी विरोधी पक्षनेते प्रकाश बर्डेजी, राजू अन्सारी, राजनाथ, आशिष या सर्वांकडे, म्हणून आज सर्व आम्ही एकजुटीने पुढे आलो.
विधानसभेमध्ये झालेले आहेत ते कुठे तुम्ही पोलखोल
प्रत्येक आठवड्यात एक पोलखोल दिलं जाईल. जसे जसे पोलखोलचे पुरावे बरोबर येतील, तयारी पूर्ण झालेली आहे. किमान कमीत कमी पुढील 4-5 आठवडे तरी विषय चालतील एवढी तयारी झालेली आहे. पोलखोल तुमच्या समोर येणार. महापालिका शासननी केलेला निधी, दिलेला निधी, केलेली कामं आणि काढलेला बिल हे नागरिकांसमोर आम्ही आणणार.
शंखनाद आम्ही केलेला आहे. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचाच घड्याळ चिन्ह घेऊन उमेदवार ही निवडणूक लढेल. आजच्या या दिवशी मी खास करून माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे मनापासून आभार व्यक्त करीन की मुंब्रा कळव्याच्या विकासासाठी पहिल्या टप्प्यातील 50 कोटीचा निधी हा महायुतीच्या सरकारने दिलेला आहे, त्याचा GR निघालेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये मुंब्रा कळव्याच्या लोकांची अधिक सेवा चांगल्या पद्धतीने करून त्यांना अभिप्रेत असलेली विकास कामं ही करून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी किंबहुना महायुतीचं सरकार मुंब्रा कळव्याच्या लोकांच्या मागे भक्कमपणे उभी आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये घड्याळ हे चिन्ह घेऊन उमेदवार उभा असेल. आज युद्धाचा शंखनाद झालेला आहे. सेनापती कोण हे योग्य वेळ आम्ही तुम्हाला सांगू. मला ही शिकवणच नाही की एखाद्या विधानसभेतनं मतं मिळाली नाही तर तिथे विकास करायचा नाही. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना हीच शिकवण आहे की लोकसेवा हीच ईश्वर सेवा आहे. आणि म्हणून मी आज माननीय मुख्यमंत्र्यांचे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि कल्याणचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे मनापासून आभार व्यक्त केले की लोकसभेला इथे मताधिक्य मिळालं नसलं तरी देखील कळव्या मुंब्र्यातील नागरिकांची विकास कामं झाली पाहिजेत हा उद्देश ठेवून आज पहिल्या टप्प्यातील 50 कोटीचा निधी याचा GR कालच निघालेला आहे. आणि म्हणून निवडणुकांचा काय निकाल लागला लोकसभेचा हे मनामध्ये न आणता कळव्या मुंब्र्यातील लोकांना विकास झाला पाहिजे हाच उद्देश ठेवून आम्ही कामाला लागलेलो.
तर कोण कोण नेमके संभाव्य उमेदवार आहेत?
संभाव्य उमेदवार नेमके कोण कोण आहेत?
उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, निशाणी घड्याळ.
सर, जेलच्या
ज्या अर्थाने आपण बोलणार उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी विचार करा, त्या अर्थाने महायुतीमध्ये या सर्व गोष्टी चर्चा झाली आहे का? ही सीट राष्ट्रवादी काँग्रेस
नाही, राष्ट्रवादी 2009 पासून डिलिमिटेशन झाल्यानंतर जेव्हापासून मुंब्रा कळवा ही विधानसभा अस्तित्वात आली, त्या 2009 पासून इथला आमदार हा घड्याळ चिन्हावर निवडून आलेला आहे. त्यामुळे स्वाभाविकच ही विधानसभा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षच लढवेल असा आम्हाला विश्वास आहे.
सर, जेलचा जर विषय घेतला तर महायुतीमध्येच बिघाडी झाल्याचं पाहायला मिळतंय का? कसं बघताय याकडे?
नाही, जेलचा विषय आज राहू द्या. आज कळवा मुंब्र्यातील विकास निधीसाठी पत्रकार परिषद होती, त्याच्यासाठी वेगळी पत्रकार परिषद ठाण्याच्या ऑफिसमध्ये घेऊन जेल या विषयावर सगळ्या प्रश्नांचं आम्ही निराकरण तुमचं करू.